मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मार्केट दो तीन दिवसापूर्वी पडलं होतं, पण तिथून ह्या तीन दिवस सलग मार्केट हे वाढलेलं आपण पाहिलं आहे पाहिलेलं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, दहा वर्षापूर्वी जिथं मार्केट होतं, जेव्हा मार्केट दहा वर्षापूर्वी जर इथं असेल तर आता दहा वर्षानंतर मार्केट हे त्याच्यापेक्षा वरच आलेलं आहे. त्यामुळं मार्केट पडलं म्हणून घाबरून जायची गरज नाही. फक्त अशा कंपनीत गुंतवणूक करायची की जी पुढे पाच दहा वर्षे टिकणार आहे. अशा कंपन्यात जर आपण गुंतवणूक केलेली असेल, फंडामेंटल स्ट्रॉंग असतील, त्याचे प्रॉफिट, त्याचे सेल्स चांगले वाढणारे असतील तर आणि आपण दहा वर्षे टिकून राहिलो तर आपला पोर्टफोलिओ हा निश्चितच वर जाणार आहे. त्यामुळं मार्केट पडलं म्हणून घाबरायची गरज नाही. तर मार्केट पडलं तेव्हा संधी शोधायची असते. आज मी व्हिडिओ पण बनवला होता की अशा पडझडीमध्ये आपण गुंतवणुकीच्या संधी शोधा. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कोणत्या कंपन्या आहेत मला माहीत नाही, पण तुमच्या कंपनीमध्ये ज्या पो कंपन्या आहेत त्या कंपन्या जर सपोर्टवर येत असतील तर त्याच्यामध्ये गुंतवणुकीच्या तुम्ही संधी शोधल्या पाहिजे. एक शेअर, दोन शेअर, जसं जमल तसं तुम्ही त्याच्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे, तरच पोर्टफोलिओ चांगला ग्रो होऊ शकतो. चला आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट हे प्लस झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. दोन टक्क्याची वाढ आहे सेन्सेक्समध्ये, जवळपास ऑल टाईम हायवर सेन्सेक्स गेलेला आहे. आणि निफ्टी फिफ्टी चारशे अडुसष्ट अंकाची वाढ आहे, तेही दोन टक्के वाढलेलं आहे. निफ्टी बँक एक पॉईंट झिरो चार टक्के पाचशे अकरा अंकाची वाढ. निफ्टी मिड कॅप सातशे एक्क्याऐंशी अंकाची वाढ आहे, एक पॉईंट एकोणपन्नास टक्क्याची वाढ निफ्टी मिड कॅप हंड्रेडमध्ये आपण पाहिलेली आहे. स्मॉल कॅप बघा, स्मॉल कॅप हंड्रेड हा दोन पॉईंट एकतीस टक्के तीनशे एकोणनव्वद अंकांना वाढलेला पाहिलेला आहे. आणि तुम्ही बघा, स्मॉल कॅप ही सुरुवातीला जिथं ओपन झाला तिथून कंटिन्यू त्याच्यामध्ये वाढ झालेली आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर निफ्टी I T, I टीमध्ये बी चांगला आज रॅली होती, तर निफ्टी I टीसुद्धा चांगला वाढलेला आपण पाहू शकतो. तीन पॉईंट सदोतीस टक्क्याची वाढ निफ्टी I टीमध्ये झालेली आहे. सेन्सेक्स चार जून रोजी सावरला, सर्व विक्रम मोडले, गुंतवणूकदाराला सात पॉईंट अडतीस लाख कोटीचा नफा झालेला आहे. भारतीय शेअर बाजार शुक्रवार दिनांक सात जून रोजी सलग तिसऱ्या दिवशी वाढीसह बंद झाला. यासोबत बाजारात अनेक नवीन विक्रमही झाले. सुमारे सोळाशे पन्नास अंकाच्या उसळीसह सेन्सेक्सने शहात्तर हजार सातशे पंच्याण्णव ही सर्वोच्च पातळी गाठली. त्याचवेळी निफ्टीही त्याच्या सार्वकालीन उच्चांकाच्या अगदी जवळ पोहोचला होता. त्यामुळे एका दिवसात गुंतवणूकदाराच्या संपत्तीत सात पॉईंट अडतीस लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. मित्रांनो, आज आपण पाच कंपन्या बघणार आहोत. एंजल वन पहिली कंपनी आहे, त्याच्यामध्ये दोन पॉईंट दोन हजार पाचशे सत्त्याऐंशी यावर ही ट्रेड करत आहे करत आहे आणि दोन पॉईंट सत्त्याऐंशी टक्क्याची वाढ आज एंजल वनमध्ये झालेली आपण बघू शकतो. कंपनी काय करते?
तर ही कंपनी प्रामुख्याने स्टॉक, कमोडिटी, करन्सी ब्रोकिंग, संस्थात्मक ब्रोकिंग, मार्जिन ट्रेडिंग सुविधा प्रदान करणे, डिपॉझिटरी सेवा आणि म्युच्युअल फंडाचे वितरण, एन बी एफ सी म्हणून कर्ज देणे आणि विमा विमा कंपन्याचे कॉर्पोरेट एजंट यांच्या व्यवसायात गुंतलेली आहे. एंजल वन तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर तेवीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे आणि स्टॉकचा पी जर पाहिला तर वीस पॉईंट सहा पी आहे. आर ओ सी अडोतीस पॉईंट सात, आर ओ ई त्रेचाळीस पॉईंट तीन आणि फेस व्हॅल्यू दहाची आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ सत्तावीस पॉईंट पाचची पाहायला मिळते आणि प्रमोटर होल्डिंग पस्तीस पॉईंट सातची आहे. ई पी एस मस्त वाढलेले आहेत, बघू शकता. आणि कंपनी मेड इन पीच्या थोडंसं खाली ट्रेड करत आहे, म्हणजे खरेदीला चांगली संधी आहे. सेल्स ग्रोथ बघा, सेल्स जर दोन हजार पंधरापासूनचे बघू शकता, चारशे पन्नास, चारशे एकावन्न, चारशे चाळीस इथपर्यंत कमी झाले. सातशे सत्तर, सातशे अठ्ठ्याहत्तर, सातशे अठ्ठेचाळीस इथं पुन्हा कमी झाले. बाराशे एकोणनव्वद, बावीसशे ब्याण्णव, तीन हजार आणि आता बेचाळीसशे. म्हणजे ह्या चार वर्षामध्ये चांगले सेल्स वाढलेले आहेत. आणि तुम्हालाही लक्षात येत असेल की कोरोनानंतर मार्केटमध्ये जास्त लोक आलेले आहेत, त्यामुळं चार वर्षामध्ये सेल्ससुद्धा कंपनीचे चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेट प्रॉफिट जर बघा, सत्तेचाळीस करोडचं नेट प्रॉफिट आता अकराशे सव्वीस करोडपर्यंत आलेलं आहे. डबल डिजिट आहे सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ आणि चांगली आहे. आणि stock price C A G R म्हणजे गुंतवणूकदाराला तीन वर्षात एक्केचाळीस टक्क्याचे रिटर्न कंपनीने दिले आहेत. चालू वर्षामध्ये बहात्तर टक्क्याचे रिटर्न रिटर्न आहेत, म्हणजे कंपनी चांगला पैसा बनवून देत आहे. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व आहे दोन हजार नऊशे पंचावन्न करोडचं आणि कर्ज जर बघितलं तर दोन हजार पाचशे एक्केचाळीस करोडचं कर्ज कंपनीवर आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर पस्तीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे चांगलं डिस्काउंट कंपनी आपल्याला वरून देत आहे. चार्ट बघा, हा सपोर्ट आहे चोवीसशेचा. ह्या सपोर्टवर कंपनी जर आली, मागं त्याहीच्या खाली आली होती, तुम्ही जेव्हा मागं दोन दिवसात तीन दिवसापूर्वी मार्केट पडलं होतं तर त्याच्याही खाली आली होती कंपनी. आणि अशा वेळेस गुंतवणुकीच्या संधी असतात. जर कोणाच्या क पोर्टफोलिओमध्ये ही कंपनी असेल तर त्यांनी त्यावेळेस जर ॲड केलं असेल तर त्याचा फायदा होत असेल. सध्या पंचवीसशे नव्वद म्हणजे जवळपास सव्वीसशेच्या आसपास कंपनी चालू आहेत. नेक्स्ट सपोर्ट जर पाहायचा असेल तर दोन हजाराचा नेक्स्ट सपोर्ट आपण बघू शकतो. हे दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. दोन हजारावर येईलच असं नाही, पण सपोर्ट आपल्याला माहीत असली पाहिजे, त्यावरून आपण खरेदी विक्रीचा निर्णय घेऊ शकतो. पुढची कंपनी आहे सी डी एस एल, दोन हजार ब्याऐंशीवर ट्रेड करत आहे आणि दोन पॉईंट चौतीस टक्के वाढलेली आपल्याला इथं पाहायला मिळते.
आपला सगळा मार्केटचा जो पैसा आपण मार्केटमध्ये टाकत आहोत तो सगळा पैसा सी डी एस एलकडे जमा होत असतो. आणि मार्केट कॅप ह्या क-, ह्याचं पाहिलं तर एकवीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे जास्त मोठी कंपनी नाही आहे. स्टॉकचा पी एकावन्न पॉईंट नऊ म्हणजे जवळपास बावन्न, आर ओ सी चाळीस पॉईंट दोन, आर ओ ई एकतीस पॉईंट तीन, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो आणि प्रॉफिट ग्रोथसुद्धा बावन्नची आपल्याला पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग पंधराची असलेली पाहू शकतो. ई पी एस बघा चांगले वाढलेले आहेत, इथं कमी झाले होते कारण कारण मार्केटमध्ये लोकांनी एंट्री जी केली होती ती सुरुवातीला कोविडच्या नंतर, तर ती ज्या स्पीडनं झाली होती त्याच्यानंतर थोडी स्पीड कमी झाली, आता पुन्हा स्पीड ही वाढलेली आपण बघू शकतो. मीडियम पीच्या थोडं वर कंपनी ट्रेड करत आहे, पण अजूनही याच्यामध्ये गुंतवणुकीची संधी आहे. सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत, एक्क्याण्णव करोडचे सेल्स आठशे बारा करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट पाहिलं तर एकावन्न करोडचं नेट प्रॉफिट चारशे वीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहेत. Sales growth, profit growth double digit आहे आणि बघा किती चांगली सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे stock price C A G R आहे बघा पाच वर्षाचा पंचावन्न टक्क्याचा आहे. जर अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर मिळाला दहा वर्ष तर एका लाखाचे एक कोटी रुपये होतात दहा वर्षात, म्हणजे असा पैसा ही कंपनी बनवत आहे. तीन वर्षाचा अठ्ठावीस टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि एका वर्षाचा शहाण्णव टक्क्याचा सी ए जी आर आहे, म्हणजे किती कंपनीनं पैसा बनवलेला आहे. रिझर्व्ह बघा, रिझर्व्ह तुम्ही बघू शकता तेराशे एकोणसाठ करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त एक करोड आहे, म्हणजे कर्जामध्ये सुद्धा ही कंपनी एकदम चांगली आहे. चार्ट बघितला तर लक्षात येईल की सोळाशे पन्नास साठच्या आसपास हा सपोर्ट आहे, तिथपर्यंत कंपनी येईल की नाही माहीत नाही, अठराशेचा सपोर्ट घेऊ शकते. ह्या दोन्ही तुम्ही ध्यानात ठेवा. सध्या दोन हजार एक्क्याऐंशीवर कंपनी ट्रेड करत आहे, तेवढं वरून डिस्काउंट नाही, पण ही कंपनी तुम्ही वॉच लिस्टमध्ये ठेवू शकता. जेव्हा कंपनी खाली पडली होती एक हजार नऊशेच्या तिथं आली होती त्यावेळेस खरेदी करायची चांगली संधी होती, पण हा you pattern बनवून इथं ब्रेकआउट दिला आहे, तिथं सपोर्ट घेतला आणि तिथून आता वर कंपनी जात आहे, म्हणजे चार्ट एकदम चांगला आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढची कंपनी आहे केन्स टेक्नॉलॉजी, दोन हजार आठमध्ये स्थापन झालेली कंपनी आहे आणि ही end to end L O two solution म्हणजे I O T solution म्हणजे काय की इंटरनेट ऑफ थिंग्स, त्याला I O T म्हणलेलं आहे. आणि ही कंपनी इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. कंपनी ऑटोमोटिव्ह, औद्योगिक, एरोस्पेस, संरक्षण, बाह्य अंतराळ, आण्विक, वैद्यकीय, रेल्वे यामध्ये ही कंपनी काम करते. त्यामुळं सगळे क्षेत्र ह्या कंपनीनं कव्हर केलेले आहेत. तर कोणाला ही कंपनी आवडत असेल तर ही कंपनीसुद्धा तुम्ही ठेवू शकता, I T company आहे.
तीन हजार तीनशे पंचवीसवर ट्रेड करत आहे, इथं बघू शकता, आणि सहा पॉईंट पंचेचाळीस टक्क्याची वाढ झालेली आहे. कोणत्याही कंपनीमध्ये म्हणजे कोणत्याही म्हणजे ज्याचे सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ चांगली नाही, लॉसमध्ये असेल अशी कंपनी नाही, चांगल्या प्रॉफिट ग्रोथ असलेल्या कंपनीमध्ये जर ते शेअर घेऊन ठेवला आणि तुम्ही टिकून राहिले तर पैसा शंभर टक्के बनतो. फक्त एवढं लक्षात ठेवा, टिकून राहा, विकू नका. मार्केट कॅप बघा, एकवीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी एकशे सोळा आहे, आर ओ सी चौदा पॉईंट पाच, आर ओ ई दहा पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ बा ब्याण्णव पॉईंट आठची आहे, म्हणजे भरपूर प्रॉफिट ग्रोथ आहे. प्रमोटर होल्डिंग सत्तावन्न पॉईंट आठची आपल्याला पाहायला मिळते. चारही क्वार्टरची ई पी एस वाढलेली आपण बघू शकता. मीडियन पी जवळच कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजेच गुंतवणुकीची संधी आहे. आणि सेल्स बघा, मार्च दोन हजार वीसपासूनचे सेल्स आहेत तीनशे अडुसष्ट, चारशे एकवीस, सातशे, अकराशे आणि अठराशे, म्हणजे सेल्स किती पटीमध्ये वाढलेले आहेत. I T company आहे आणि केमिकल आणि I T कंपन्या ह्या चालल्या नव्हत्या, त्याबरोबर बँकिंग क्षेत्र पण चाललेलं नाही. पण आता बँकिंगमध्ये, आय टीमध्ये आणि केमिकलमध्ये हळूहळू बुल रन येत आहे, हे लक्षात ठेवा. जर अजून तुम्ही खरेदी केलं नसेल तर चांगल्या कंपन्या बघून तुम्ही खरेदी करू शकता. नेट प्रॉफिट नऊ करोड, दहा, बेचाळीस, पंच्याण्णव आणि एकशे त्र्याऐंशी, म्हणजे किती पटीनं हिनं प्रॉफिट वाढवलेलं आहे. त्यामुळं sales growth, profit growth double digit आणि हायर डबल डिजिट आहे. प्रॉफिट ग्रोथ तर तीन वर्षाची ट्रिपल डिजिट आहे. चालू वर्षामध्ये एकशे सोळाचा सी एच आर कंपनीनं बनवून दिलेला आहे. बॅलन्स शीटमध्ये रिझर्व्ह जर बघितलं तर दोन हजार चारशे तेवीस करोडचं रिझर्व आहे रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर बघितलं तर तीनशे तेवीस करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. चार्ट बघा, ऑल टाईम हायच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. सपोर्ट दोन हजार चारशेचा घेऊ शकते. इथं बघा, हा सपोर्ट घेतलेला आहे. दोन हजार चारशेचा कंपनी सपोर्ट घेऊ शकते, पण इतक्या खाली येईलच असं सांगता येत नाही. अठ्ठावीसशेचा सपोर्ट दोन दिवसापूर्वी जे कम मार्केट पडलं होतं तर अठ्ठावीसशेचा सपोर्ट तिनं घेतलेला आपण पाहू शकतो. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. थोडंसं जर मायनस झालं तर ही कंपनी दहा टक्के जरी मायनस झाली तर ह्या कंपनीमध्ये तुम्ही संधी शोधू शोधू शकता. त्याच्यानंतर सॅकसॉफ्ट दोनशे साठवर ट्रेड करत आहे. जर मोठी कंपनी म्हणजे पैशामध्ये मोठी कंपनी जर तुम्हाला नको असेल तर तीन हजाराच्या पुढं होती, ही दोनशे साठलाच ही कंपनी ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीचं मार्केट कॅप दोन हजार सातशे त्रेपन्न करोडचं आहे, म्हणजे एकदम छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी अठ्ठावीस पॉईंट सहा. छोटी कंपनी ह्याच्यासाठी घ्यायची की ती वाढते तेव्हा फास्ट वाढते आणि पडते तेव्हाही फास्ट पडते. जर कोणाला ही चढ उतार कोणाला पसंत येत असेल तर त्यांनी अशा कंपनीमध्ये गुंतवणूक करावी. पडली तरी घाबरायचं नाही आणि वाढली तरी तशीच वाढेल. मग आर ओ सी सत्तावीस पॉईंट सातचा आहे, आर ओ ई एकवीस पॉईंट एकचा आहे, फेस व्हॅल्यू एक आहे, सतरा पॉईंट चारचं प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग सहासष्ट पॉईंट सहाची आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस बघा, छोटी कंपनी असूनही मस्त ई पी एस वाढलेले आहेत. मीडियन पी जो आहे त्याच्या थोडं वर कंपनी ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही गुंतवणूक करू शकता आणि कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे.
सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स बघू शकता. एकशे एकोणसाठ करोडचे सेल्स सातशे बासष्ट करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट अकरा करोडचा आहे, शहाण्णव करोडपर्यंत आलेला आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, डबल डिजिट आहे आणि चांगली आहे, इथं बघू शकता. त्यामुळे stock price C A G R दहा वर्षाचा एक्केचाळीस, पाच वर्षाचा पन्नास, तीन वर्षाचा बहात्तर आणि चालू वर्षामध्ये मायनस आहे. म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी चालली नाही, म्हणजे आपल्याला डिस्काउंट मिळत आहे आणि ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याची संधी आहे. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व बघा, चारशे पंच्याण्णव करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त सव्वीस करोडचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. वरून डिस्काउंट सदोतीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, बघू शकता. चांगलं डिस्काउंट कंपनी देत आहे आणि कंपनी सपोर्टच्या थोडंसं वर ट्रेड करत असलेली पाहू शकता. सपोर्ट काम करत असतात. हा सपोर्ट आहे, हा इथं सपोर्ट घेतला होता, एवढं मार्केट पडलं पण त्यांनी बरोबर सपोर्टवर येऊन वर गेलेले आपल्याला पाहायला मिळते. आणि हा तिथं रेजिस्टन्स तिनं फेस केला होता वारंवार, तोच आता इथं सपोर्टचं काम करत आहे. दोनशे एकोणसाठवर कंपनी ट्रेड करत आहे, वरून चांगलं डिस्काउंट आहे. ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे केसॉल्स. हिच्याबद्दल काही सांगायची गरज नाही, एकदम चांगली कंपनी, एक हजार पंच्याण्णववर ट्रेड करत आहे. नऊशे सत्तावन्न अठ्ठावन्नपर्यंत कंपनी येऊन गेली. ह्या कंपनीला मी ऑर्डर टाकली होती पण भेटली नाही, कारण ऑर्डर होती नऊशे एक्कावन्नची, तर चार पाच रुपयामुळे ऑर्डर गेलेली आहे. कंपनी आता बरीच जवळपास अकराशेवर कंपनी आलेली आहे. चार पॉईंट सतरा टक्क्याची वाढ ह्या कंपनीमध्ये झालेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप बाराशे अठ्ठ्याण्णव म्हणजे किती छोटे मार्केट कॅप आहे. अशा कंपन्या चांगला पैसा बनवून देऊ शकतात, पण आपण खाली जेव्हा पडतंय तर तेही आपण सहन केलं पाहिजे. अशा कंपन्या पडतातही तशाच. स्टॉकचा पी सदोतीस पॉईंट नऊ आहे, आर ओ सी एकशे सत्त्याण्णव, आर ओ ई एकशे सत्तेचाळीस. किती जबरदस्त दोन्हीही आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. आणि फेस व्हॅल्यू दहाची आहे, प्रॉफिट ग्रोथ सदोतीस पॉईंट सहा, प्रमोटर होल्डिंग जवळपास एकोणसाठ टक्के अशी असलेली आपण पाहू शकतो. ई पी एस चांगले वाढलेले आहेत, इथं बघू शकता. मिडियन पीच्या थोडंसं वरी कंपनी ट्रेड करत आहे आणि ह्या कंपनीमध्ये सुद्धा आपण गुंतवणूक करू शकतो. सेल्स बघा, मार्च दोन हजार पंधरापासूनचे सेल्स आहेत, जे झिरो होते ते आता एकशे आठ करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट जवळपास एकोणीसपर्यंत झिरो होतं आणि त्याच्यानंतर वीसला एक करोड झालं, ते आता चौतीस करोडपर्यंत आलेत. म्हणजे चौतीस पट नेट प्रॉफिट हे वाढलेलं आहे. तुम्ही इथेही बघू शकता, नेट प्रॉफिट आणि सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ तीन वर्षाची पाच वर्षाची एकशे ब्याण्णव टक्के प्रॉफिट ग्रोथ आहे. म्हणून ही कंपनी चांगला पैसा बनवणारच, कारण प्रॉफिट ग्रोथ असेल तर कंपनीचा शेअर वर जाणंच आहे. आज ना उद्या तो वर जाणारच आहे. त्यामुळे ह्या कंपनीमध्ये तळ ठोकून बसा. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की अशा कंपन्या खरेदी करा आणि तळ ठोकून बसा. अकराशेची कंपनी हजाराला आली, नऊशेला आली, आठशेला आली तरी घाबरायचंच नाही, हळूहळू खरेदी करायची आणि ती कंपनी एक ना एक दिवस तिच्या प्रॉफिटला फॉलो करणार आहे आणि वर जाणार आहे, हे लक्षात ठेवा. तीन वर्षाचा सी ए जी आर एकोणसत्तर टक्क्याचा दिलेला आहे, त्यामुळे ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते.
रिझर्व्ह बघा, जे झिरो रिझर्व्ह जे आहे ते बारा करोडचं आहे, जे की सुरुवातीला झिरो होतं. कर्ज जे आहे ते झिरो होतं आणि झिरोच आहे, म्हणजे कंपनीनं बिलकुल एकही रुपया कर्ज घेतलेलं नाही. म्हणजे ही एक चांगली गोष्ट ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. वरून डिस्काउंट तेवीस टक्क्याचं म्हणजे आपल्या नियमात बसते. चांगलं डिस्काउंट वरून कंपनी देत आहे आणि अशा कंपन्या आपण खरेदी केल्या पाहिजेत. आपल्याला जर आपला पोर्टफोलिओ चांगला बनवायचा असेल तर अशा कंपन्या खरेदी करा. वारंवार हा सपोर्ट घेते कंपनी. ह्या सपोर्टच्याही खाली परवा आली होती, आता एक हजार नव्वदवर चालू आहे, तरीही कंपनी महाग नाही, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ जबरदस्त आहे. R O C R O E एकदम जबरदस्त आहे. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या व्हिडिओमधील ज्या कंपन्या सांगितल्या त्या कंपन्याबद्दल तुम्ही अभ्यास करा आणि खरेदी विक्रीचा त्याच्यानंतर निर्णय घ्यावा. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.